कवितेचं नाव आहे विठ्ठल माझा. Shriram Dabke अंधारनेरकर अंधानेरकर, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद येथून ही कविता आलेली आहे. मी त्यांच्या कवितेचं वाचन या ठिकाणी करतोय. विठ्ठल विठ्ठल चालला गजर, विठ्ठल विठ्ठल चालला गजर, भक्तांच्या मुखात पंढरपुरात, अभंग संग वाजती टाळ, चहू दिशांनी घुमे आवाज. रोमा रोमात मना मनात माझा विठ्ठल बसला आत, रोमा रोमात मना मनात माझा विठ्ठल बसला आत, विटेवरी उभा ग विठ्ठल पाहे कसा ग ठेवून कर, वाळवंटी ग पावली घेत झाला भक्तास आनंद, करीती स्नान चंद्र भागेत आषाढी कार्तिकेला भक्त. झाला कवी दाबके श्रीराम पावन विठ्ठल दर्शनान, भगवी पताका खांद्यावर, नाचती हर्ष उल्हासान, नाचती हर्ष उल्हासान. ही कविता कवी Shriram Dabke अंधानेरकर, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद यांनी पाठवलेली आहे. आपलं हे काव्यपुष्प माऊलींच्या चरणी आपण अर्पण करूयात.